आज ना आपण अगदी कोणीही बनवू शकेल, अगदी बॅचलर्ससुद्धा असा झटपट तयार होणारा सर्वांच्या आवडीचा आणि विशेष म्हणजे सर्वांना अवघड वाटणारा पदार्थ एकदम सोप्या पद्धतीने बनवतोय. त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता यामध्ये दीड वाटी आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पीठ वाटीमध्ये भरताना हाताने थोडंसं दाबूनच भरायचं आणि या ठिकाणी साहित्य मोजून घेण्यासाठी घरातील कोणतीही एखादी वाटी किंवा मेजरिंग कप तुम्ही सेट करून घेऊ शकता. त्यानंतर आता यामध्ये इथे मी दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हिरवी मिरचीसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ही मिरची तिखटाला थोडी जास्त आहे, त्यामुळे मी फक्त दोनच घेतल्या आहेत. मिरच्या अशा पद्धतीने तोडून यामध्ये घालायची म्हणजे अगदी बारीक आणि व्यवस्थित वाटली जाते. त्यानंतर आता यामध्ये एक दोन चिमूटभर इतकी हळद घ्यायची आहे. या पदार्थामध्ये हळद जास्त वापरली जात नाही, त्यामुळे जास्त प्रमाणात घेऊ नका, फक्त एक ते दोन चिमूटभरच हळद या ठिकाणी वापरायची आहे. त्यानंतर पोहे खायच्या चमच्याने यामध्ये दोन चमचे साखर घालायची, पाव चमचे मीठ घालायचं. मिठाचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे, बाकी तुम्ही तुमच्या अंदाजाने सुद्धा घालू शकता. आणि थोडीशी म्हणजे एक दोन ते तीन चिमूटभर हिंग घालायची. इथे मी एका अख्ख्या लिंबाचा रस काढून घेतला आहे, तो लिंबाचा रस यामध्ये घालायचा. आणि आता ज्या वाटीने आपण बेसन पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने यामध्ये एक वाटी इतकं पाणी घालायचं आहे. दीड वाटी बेसन पिठासाठी एक वाटी पाणी एकदम अचूक प्रमाण आहे. यापेक्षा जास्त पाण्याचा वापर या ठिकाणी अजिबात करायचा नाही. आता हे सर्व साहित्य मिक्सरला एकदा फिरवून घेऊयात. तर फक्त एक मिनिटभर हे साहित्य मी मिक्सरला फिरवून घेतले आणि तुम्ही या ठिकाणी पाहू शकता एकदम छान आणि स्मूथ अशी याची पेस्ट तयार झाली आहे. कन्सिस्टन्सीसुद्धा तुम्ही या बॅटरची पाहू शकता. एक वाटी पाण्यापेक्षा जास्त पाणी या ठिकाणी वापरू नका. तर इथे मी सर्व बॅटर एका बाउलमध्ये काढून घेतले. आता पुढची तयारी करण्याआधी आपण या ठिकाणी इथे मी कुकर घेतलाय. कुकरमध्ये एक ग्लास इतकं पाणी घालायचंय. पाणी घातल्यानंतर यामध्ये एखादं स्टँड किंवा जाळी ठेवायची. त्यानंतर कुकरच्या झाकणाची शिट्टी काढायची, रिंग आपल्याला तशीच ठेवायची आहे. त्यानंतर झाकण कुकरला लावायचं आणि पाणी गरम होण्यासाठी गॅसवर कुकर ठेवून द्यायचा. मध्यम किंवा मोठ्या आचेवरती पाणी आपल्याला गरम करून घ्यायचंय. पाणी छान उकळलेलं असायला पाहिजे. त्याचसोबत इथे मी एक स्टीलचं पातेलं घेतलं आहे. आता याला सुद्धा आपण तेलाने ग्रीस करून घेऊयात. या ठिकाणी तुम्ही पातेल्याऐवजी एखादा कुकरचा डब्बा असेल तर तो सुद्धा वापरू शकता किंवा तुमच्याजवळ एखादी पसरट डिश असेल तर ती सुद्धा वापरू शकता. तर इथे पातेल्याला आतल्या बाजूनी तेलाने मी छान असं ग्रीस करून घेतले, सर्व बाजूनी तेल लावून घेतले. आता आपण राहिलेली तयारी करून घेऊयात. तर इथे बॅटर मी बाउलमध्ये काढून घेतलं होतं. आता यामध्ये पोहे खायच्या चमच्यानी दोन चमचे इतकं कच्चं तेल घालायचं.
तेल घातलं की हा पदार्थ छान जाळीदार मऊ लुसलुशीत तयार होतो आणि खाताना घशामध्ये अडकत नाही किंवा घास रुतत नाही. तेल घातल्यानंतर आता हे तेल बॅटरमध्ये आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात. तर इथे पहा, तेल बॅटरमध्ये छान मिक्स झाले. पुन्हा एकदा बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्हाला दाखवते. त्यानंतर आता यामध्ये पोहे खायच्या चमच्यानीच एक चमचा इतका इनो घालायचा. तर या ठिकाणी इनो मी जो नॉन फ्लेवर्ड असतो, म्हणजे कोणताही फ्लेवर नसतो, तो वापरलाय, तुम्ही सुद्धा तोच वापरा. त्यानंतर इनो ॲक्टिवेट करण्यासाठी यामध्ये एक ते दोन थेंब इतकं पाणी घालायचं. इनो ॲक्टिवेट झाला की बॅटरमध्ये लगेच एकसारख्या डायरेक्शनमध्ये फिरवत मिक्स करून घ्यायचा. बॅटर तुम्ही पाहू शकता, जसजसा इनो बॅटरमध्ये मिक्स होतोय तस तसं हे बॅटर छान फुलायला लागले, छान फ्लफी झाले. तुम्ही बॅटर आधी आणि आत्ता यामधला फरक पाहू शकता. तर इथे पहा, इनो घातल्यानंतर एक अर्धा मिनिटभर हे बॅटर मी एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत मिक्स करून घेतले. जास्त वेळ हे मिक्स करत बसायचं नाही. इनो घातल्यानंतरची पुढची प्रोसेस आपल्याला लगेच करून घ्यायची आहे. तर इथे बॅटर छान फ्लफी असं तयार झालं आहे. आता ज्या पातेल्याला आपण तेलाने ग्रीस करून घेतलं होतं त्या पातेल्यामध्ये हे सर्व बॅटर आपण काढून घेऊयात. तर जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, इनो घातल्यानंतरची पुढची प्रोसेस आपल्याला लगेच करायची आहे. त्यामुळेच सुरुवातीला पातेल्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं, सोबतच कुकरमध्ये सुद्धा पाणी गरम होण्यासाठी ठेवायचं. कारण जर थंड पाण्यामध्ये तुम्ही हे पातेलं ठेवलं तर त्याला हीट मिळणार नाही आणि आपण जो पदार्थ बनवतोय तो छान जाळीदार होणार नाही आणि व्यवस्थित फुलणार सुद्धा नाही. लगेच पातेलं कुकरमध्ये ठेवायचं, कुकरला झाकण लावायचं. लक्षात ठेवा, कुकरची शिट्टी काढायची आहे. आणि आता मध्यम आचेवरती एक वीस मिनिटं हा ढोकळा आपल्याला स्टीम करून घ्यायचा आहे. आता इथे मी एक तुम्हाला महत्त्वाची टिप सांगते. जर मोठ्या बर्नरच्या गॅसवरती तुम्ही हा ढोकळा ठेवला असेल तर एक वीस मिनिटं मध्यम आचेवर स्टीम करून घ्या. जर लहान बर्नरवरती हा ढोकळा तुम्ही स्टीम करण्यासाठी ठेवला असेल तर मध्यम आचेवरतीच पण पंचवीस ते सव्वीस मिनिटं स्टीम करून घ्या. तर इथे मी मोठ्या बर्नरवरती हा ढोकळा ठेवला होता. एक वीस मिनिटं हा ढोकळा मी स्टीम करून घेतलाय. आता गॅस बंद करूयात आणि कुकर पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर इथे मी कुकर पूर्णपणे थंड करून घेतलाय. कुकरचं झाकण काढूयात आणि इथे तुम्ही पाहू शकता ढोकळा एकदम परफेक्ट फुललाय. आता आतून शिजला आहे का चेक करण्यासाठी यामध्ये सुरीने आपण चेक करूया. सुरी या ढोकळ्यामध्ये घालायची आणि तुम्ही पाहू शकता एकदम क्लीन ही सुरी बाहेर आली आहे, अजिबात याला पीठ चिटकलं नाहीये, म्हणजे ढोकळा आतपर्यंत एकदम परफेक्ट शिजलाय. आता हे पातेलं काढूयात आणि हा ढोकळा पूर्णपणे थंड करून घेऊयात. आता ढोकळा थंड होतोय तोपर्यंत आपण याच्यावरती घालण्यासाठी फोडणी तयार करून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर एक छोटासा पॅन गरम करायला ठेवलाय. पॅन गरम झाला की आता यामध्ये दोन मोठे चमचे इतकं तेल घालायचं. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की इथे मी दोन हिरव्या मिरच्या अशा पद्धतीने मधून कट करून घेतल्या आहेत, ती हिरवी मिरची घालायची.
माझ्याजवळ कढीपत्ता नव्हता, तुमच्याजवळ असेल तर तुम्ही यामध्ये कढीपत्तासुद्धा घालू शकता. मोहरी छान तडतडली, हिरवी मिरचीसुद्धा छान भाजली की आता यामध्ये पोहे खायच्या चमच्याने तीन चमचे इतकी साखर घालायची. साखर घातल्यानंतर ती फोडणीमध्ये मिक्स करायची आणि अर्धी वाटी यामध्ये पाणी घालायचं. पाणी घातलं की एक मिनिटभर हे पाणी छान असं उकळवून घ्यायचं. आता हा जो ढोकळा आपण बनवला आहे त्यामध्ये आपण मिश्रण तयार करताना साखर, हिरवी मिरची सगळं घातलं आहे, त्यामुळे हा ढोकळा तुम्ही असाच जरी खाल्ला तरी चवीला अप्रतिम लागतो. जरी तुम्ही ही फोडणी करून नाही घातली तरीसुद्धा चालेल. तर इथे फोडणीसुद्धा तयार झाली आहे. आता गॅस बंद करून आपण फोडणी कोमट करून घेऊयात. आणि इथे ढोकळासुद्धा पूर्णपणे थंड झाला आहे, अजिबात सुरीने बाजूनी मोकळा करायची गरज नाहीये. त्यानंतर एखाद्या प्लेटमध्ये हे पातेलं आपण पलटी करून घेऊयात आणि तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट असा ढोकळा आपला तयार झाला आहे. स्पंज तुम्ही पाहू शकता, त्याचसोबत तुम्ही पाहू शकता किती छान फुललाय. आता हा ढोकळा आपण कट करून घेऊयात. तर इथे ढोकळा कट करून घेताना सुद्धा तुम्ही पाहू शकता अजिबात सुरीला पीठ चिटकत नाहीये, एकदम परफेक्ट असा कट होतोय. तर इथे मी चौकोनी आणि मोठ्या आकारामध्येच हा ढोकळा कट करून घेणार आहे. बाकी तुम्हाला जसा आणि जेवढ्या आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे तसा करून घेऊ शकता. आता याच्यावरती तयार केलेली फोडणी घालण्याआधी मी तुम्हाला दाखवते. आतून तुम्ही पाहू शकता किती छान जाळीदार हा ढोकळा तयार झालाय. स्पंज पाहू शकता, कितीही आपण दाबला तरी अजिबात हा ढोकळा तुटत नाहीये. आता याच्यावरती आपण तयार केलेली फोडणी घालूयात. तर इथे तुम्ही पाहिलं आपण घरातल्याच साहित्यामध्ये दही, ताक, सायट्रिक ॲसिड न वापरता, डाळ तांदूळ न भिजवता आतून छान जाळीदार स्पंजी असा ढोकळा आपण तयार केला आहे. आणि हे ढोकळ्याचं मिश्रणसुद्धा आपण हाताने फेटून न घेता मिक्सरला तयार केलं आहे. अगदी नवीन शिकणारे बॅचलर्ससुद्धा एकदम परफेक्ट असा हा ढोकळा बनवू शकतील, इतका बनवायला सोपा आहे. फोडणी घातल्यानंतर सुद्धा तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट आणि मार्केटमध्ये मिळतो अगदी तसाच हा ढोकळा तयार झाला आहे. आता जर तुम्हाला हा ढोकळा कुकरमध्ये नसेल बनवायचा तर तुम्ही पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये सुद्धा बनवू शकता, अगदी असाच परफेक्ट तयार होतो. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने हा मार्केटसारखा ढोकळा घरच्या घरी नक्की बनवून पहा. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathi subscribe नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.